नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव काय आहे याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की मी तुमच्यासोबत आता काय म्हणणार आहे. आज आपण बघणार आहे, आपण बघू शकता मल्टिपल पॉवर वीडर्स पॉवर टिलरचा आपलं शोरूम आहे. पण आज आपण काय बघणार आहे, आज आपण बघणार आहे तर कांदा पेरणी यंत्र, भाजीपाला पेरणी यंत्र ज्याला आपण म्हणतो, ते तुमचं मल्टिपल पिकात काम करेल. मल्टिपल पिकात म्हणजे म्हणण्याचा कार्यक्रम काय आहे, मल्टिपल पीक म्हणजे मी तुम्हाला काय म्हणतो, हे जे आहे हे जे पेरणी यंत्र आहे हे तुमचं कांदा, मेथी, पालक, बीट, चुकंदर, धनिया, उडद, मूग, गाजर, मेथी हे जे आहे हे पेरायचं काम करणार आहे. आतापर्यंत तुम्ही जे पार पारंपरिक पद्धतीने आपण जी शेती करतो, फेकीव पद्धतीने कॅरी बनवतो, कॅरीच्या आतमध्ये हाताने बिया पेरतो, त्याच्यावर माती टाकतो आणि पाण्याने स्प्रे किंवा आपण कालव्याने जे आहे आपण पाणी सोडतो. ही मशीन तुमच्यासाठी काय करू शकते हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. या मशीनमध्ये जसं तुम्ही बघू शकता तुमच्या समोर लोखंडाची व्ही शेप दिलेले आहे. हे व्ही शेप काय करतात, जेव्हा आपण मशीन चालवतो, समोर ओढला जातो, इथे रॉड आहे, जेव्हा आपण ही मशीन समोर ओढतो तेव्हा हे लोखंडाचे व्ही शेप जे आहे हे जमिनीच्या आतमध्ये जाऊन माती उकरतात. माती उकरल्यानंतर याच्या मागे जे आहे बी पडतं आणि याच्या मागे एक लेवलर दिला आहे, हे मातीला समतल करत चालतं. इथे टोटल जसं तुम्ही बघू शकता आठ लाईन या मशीनमध्ये दिलेल्या आहेत. आठ लाईन ज्या दिलेल्या आहेत, आठ लाईन म्हणजे काय आहे, प्रत्येक लाईनची कॅपॅसिटी, एका बॉक्सची कॅपॅसिटी हे दोनशे पन्नास ग्राम आहे मित्रांनो. म्हणजेच टोटल आठ लाईनची कॅपॅसिटी आली दोन किलो. तसेच एक लाईन ते दुसरी लाईन यामध्ये जे अंतर आहे ते आहे चार इंच. लाईन ते लाईनचं अंतर चार इंच जरी असलं तरी एक बी ते दुसऱ्या बी मधलं अंतर हे आपण ॲडजस्ट करू शकतो. आता ॲडजस्ट म्हणजे कसं, समजा उदाहरणार्थ तुम्हाला कांदा पेरायचा आहे तर एक बी पासनं दुसरं बी जे आहे तुम्ही दोन इंच, तीन इंच, चार इंच या प्रकारे तुम्ही कस्टमाइज करू शकता. पाहिजे तसं जे आहे आपण पेरणी करू शकतो. त्याचप्रमाणे ह्या मशीनमध्ये कसं आहे की ही जी मशीन आहे जशी आपण बघतो आठ लाईनची आहे, तर याच्यामध्ये काय टोटल हा जो एरिया कव्हर करतो तुमचा तीन फुटाचा आपला स्टँडर्ड बेड बनतो, जे प्रत्येक शेतकरी सगळीकडे वापरतात, हे पूर्ण हा बेड कव्हर करून घेईल. ठीक आहे, एका वेळेस तुम्ही कंप्लीट शेतात याची पेरणी करू शकता. कांदा, मेथी, पालक, बीट, चुकंदर, धनिया, उडद, मूग, गाजर, मेथी अशा मल्टिपल प्रकारचे जे भाजीपाले आहे किंवा जे आपण शेती करतो त्याची त्याच्या आपण ती जी पेरणी आहे या मशीनने करू शकतो. प्लस याच्यामध्ये ऑप्शन कसं आहे, तुम्ही एक बॉक्स मधातला बंद करू शकता, जेणेकरून तुम्ही याच्यातलं अंतर वाढवू शकता. अशा मल्टिपल गोष्टी या मशीनमध्ये करता येतात. मशीनच्या कॅपॅसिटीबद्दल आपल्याला बोलायचं असेल, एका दिवसात आपण अडीच ते तीन एकरपर्यंत या मशीनने पेरणी करू शकतो. किमतीचं म्हणायचं झालं तर ऑल ओव्हर इंडिया, पूर्ण भारतात, संपूर्ण महाराष्ट्रात आमच्यातर्फे हे C O D cash on delivery व डायरेक्ट कोणाला समजा ई एम I फॅसिलिटीवर जरी घ्यायचं असलं तरी ते घेऊ शकतात. जसं कोणाकडे बजाज कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे, I D F C card आहे, त्या प्रकारे तुम्ही त्याच्यावर सुद्धा ई एम I करून घेऊ शकता. किंवा कोणाला समजा ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. अठरा हजार पाचशे रुपये एवढी मशीनची जी आहे पूर्ण किंमत आहे, इन्क्लुडिंग जी एस टी आणि कुरिअर चार्जेस विथ इन्शुरन्स तुमच्या घरापर्यंत. समजा मशीनमधले कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला, ट्रान्सपोर्टमध्ये जाताना कुठल्याही प्रकारचा डॅमेज झाला तर आम्हाला फोटो पाठवा. ते जे डॅमेज प्रॉडक्ट आहे, जो कुठला पार्ट असेल तो आमच्यातर्फे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केला जाईल. मशीनची टोटल किंमत जशी आम्ही बोललो अठरा हजार पाचशे रुपये आहे. समजा कोणाला सी ओ डी पाहिजे असेल तर दोन हजार रुपये बुकिंग करून मशीनची बुकिंग करू शकता आणि उर्वरित रक्कम जेव्हा तुमच्या दारी मशीन येईल तेव्हा तुम्ही पे करू शकता. धन्यवाद.